अजित पवारांच्या अकाली निधनानंतर त्यांच्या बारामतीतल्या सहयोग सोसायटीत सांत्वनासाठी रीघ लागली आहे. या ठिकाणी अजित पवारांच्या कुटुंबियांसोबत स्वतः शरद पवारही सातत्यानं हजर असल्याचं दिसतंय. याच सहयोग सोसायटीतला पार्थ पवार, रोहित पवार आणि शरद पवारांचा एकत्रित फोटो सोशल मीडियावर व्हायरल झालाय. आजोबांच्या नातवांसोबतच्या या संवादाने चर्चेला एक नवा विषय मिळालाय. नातवांना घडवण्यासाठी वस्ताद आता जोमाने पुन्हा एकदा मैदानात उतरल्याची चर्चा राज्यभर सुरू झाली आहे. अजित पवारांचं तेरावं होत नाही तोपर्यंत मी माध्यमांना कुठल्याही प्रकारच्या प्रतिक्रिया देणार नाही, असं खासदार सुप्रिया सुळेंनी सांगितलंय. तेरा दिवस झाल्यानंतर मी माध्यमांशी बोलेन, असं खासदार सुप्रिया सुळेंनी म्हटलंय. दिवंगत माजी उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या निधनानंतर बारामतीच्या गोविंदबाग या निवासस्थानी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार आणि सुप्रिया सुळे सांत्वनपर भेटीसाठी दाखल झाले आहेत. सांत्वनपर भेटीसाठी नागरिकांची लगबग देखील पाहायला मिळते. यावेळी सुप्रिया सुळे नागरिकांशी संवाद साधताना पाहायला मिळत आहेत. संत गजानन महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त भंडारा शहराच्या प्रमुख मार्गावरून गजानन महाराजांची भव्य पालखी काढण्यात आली. फुलांनी सजवलेली पालखी यावेळी आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरली. गजानन महाराज की जय आणि गणगणगणात बोते या गजरानं परिसर दुमदुमून गेला. श्री संत गजानन महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर शहरात भक्तिभावाचं दर्शन घडलं. कुमारी क्षिती दत्तात्रय रेवसकर या तरुणीने दहा तासामध्ये तब्बल चाळीस स्क्वेअर फूट क्षेत्रात श्री संत गजानन महाराजांची भव्य आणि आकर्षक रांगोळी साकारली. रांगोळीतील रंगसंगती, भावमुद्रा आणि सूक्ष्म कलाकुसर पाहून भाविकांनी तिच्या कलेचं कौतुक केलंय. अकोट कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाला आठ हजारांपर्यंत दर मिळतोय. यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. या बाजार समितीमध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती आणि मध्य प्रदेशातील कपाशी विक्रीसाठी येत असते. बीड जिल्ह्यात पोलीस भरती करून देतो, ओळखीने मदत करून देतो असं आमिष दाखवून उमेदवारांची फसवणूक करणाऱ्यांपासून सावध राहण्याचं आवाहन पोलिसांनी केलंय. पोलीस भरती प्रक्रियेसाठी कोणत्याही प्रकारचे पैसे देण्याची आवश्यकता नसल्याचं पोलिसांनी यावेळी स्पष्ट केलंय. जालन्यातील टट्टूपुरा भागात पाणीपुरी खाल्ल्याने पंधरा ते वीस मुलांना फूड पॉयझन झाल्याने रुग्णालयात दाखल करण्यात आले. पाणीपुरी फेरीवाल्याकडे पाणीपुरी खाल्ल्यानंतर काही तासातच नागरिकांना तीव्र वेदना आणि अशक्तपणा जाणवत असल्याने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. शाळा कॉलेज परिसरात कर्कश आवाज करणाऱ्या बुलेटवर वाघोली वाहतूक विभागाने जोरदार कारवाई केली. सहा बुलेट जप्त करून तब्बल सेहेचाळीस हजार पाचशे रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. या कारवाईचे नागरिकांनी स्वागत करत मुख्य चौक आणि रस्त्यांवरही अशीच सातत्याने कारवाई करावी अशी मागणी केली आहे. नागपूर मुंबई राष्ट्रीय महामार्गावर अकोल्याच्या मूर्तिजापूरमधील शिवाराजवळ ट्रकचा अपघात झाला. या अपघातात ट्रक चालक आणि क्लीनर यांचा जागीच मृत्यू झालाय. दरम्यान चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याची माहिती आहे.